आपल्या माहितीसाठी मराठा आरक्षण हा विषय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती त्यावेळेस ह्या भागाचा खासदार म्हणून मी केंद्र सरकारकडे एक मागणी केली होती की तामिळनाडू राज्यात सुद्धा पन्नास टक्केची मर्यादा आरक्षणाची ओलांडल्याच्या नंतर त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अशीच याचिका सुप्रीम कोर्टात आली होती पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्या याचिकेच्या अनुषंगानं त्याच्यात लक्ष घालून आणि राज्य सरकारच्या बाजूने अॅफिडेव्हिट देऊन तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं माझी मागणी ह्यावेळेसच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं जेणेकरून ते जर उचललं गेलं असतं तर आपलंसुद्धा महाराष्ट्रातलं आरक्षण टिकलं असतं आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झाला आहे मराठा आणि ओबीसी मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता असो त्याच्याकडं लक्ष न दिल्याच्यानंतरसुद्धा ज्यावेळेस ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा वारंवार मी केंद्र सरकारकडं कर विनंती करतोय मागणी करतोय की पन्नास टक्केची आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवायचं काम संसदेनंच करणं अपेक्षित आहे संसदेतच काय त्या ठिकाणी संविधानिक दुरुस्ती आणून तो कायदा करणं गरजेचं आहे मला वाटतं हे सहा वेळेस मांडल्याच्या नंतर सुद्धा केंद्र सरकारनं त्याच्या बाबतीत लक्ष दिलं नाही म्हणून आता सुद्धा माझी तीच मागणी आहे की हिथं येऊन दिखावा करण्यापेक्षा त्या ठिकाणी केंद्र सरकारला खासदार जे आहेत अरुणराजे निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात सरकारनं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवाय म्हणून त्यांना त्यांना माहीत नसेल कोण खासदार आहे त्यांना मराठ्यांची मागणी ओबीसी तुम्ही आणि पन्नास टक्क्याच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वर मागणी नाही विनाकारांमध्ये घुसळ घालू नका मला आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं नाही तर नीट गप्प असायचं मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती कालायचं काम करायचं नाही गप राहायचं हो कारण आमची मागणी विषय आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं मागायचं नसल तर गप्प बसायचं केंद्राच्या हातात येईन पंधराच्या कोणाच्या हातात येईन हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची बोलावं तर गोरगरीब करोड मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलावं नाही तर बोलू नये Okay,